नाही, भाजपवाले पण म्हणत होते सगळा जिल्हा तिकडे गेला आहे का, यांना तिकीट देऊ नका. मला याचं कौतुक वाटते आणि थोडं दुःखही वाटतं का ज्या राणानं भाजपचं कार्यालय तोडफोड करून भाजपच्या कार्यकर्त्यांना कानपडीत मारलं, पालकमंत्र्याने तो बालकमंत्री आहे असं हिनवलं. आता कार्यालय फोडणाऱ्याला चे झेंडे घ्यायला लागतं ना कार्यकर्त्यांना हाती, एवढी लाचारी. तुम्ही सांगा, म्हणजे भाजप असा पक्ष आहे दिसतं मला का ज्यानं कार्यालय फोडावं, कार्यकर्त्याला मारावं, चांगलं ठोकून धरावं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि त्याला उमेदवारी द्यावं आणि त्याचे झेंडे हाती कार्यकर्त्याला घ्यायला लावायचं. मला वाटतं एवढी लाचारी कोणावरही येऊ नये. कार्य कार्यकर्त्यांच्या मनाची किंमत, त्यांच्या स्वाभिमान कुठलाही ठेवल्या गेला नाही वरिष्ठ नेत्यांनी, तो पार धूळ धूळ करून पुरा सत्यानाश करून टाकलेला आहे. आमचं तर पानटपरी आहे आमची स्वतःची, आम्ही कुठेही जाणार कुठेही लावणार. पण ज्यांनी भाजप मोठी केली, प्रभू रामचंद्राच्या मंदिरासाठी ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, असे किती एस सीमधले लोक आहे, कार्यकर्ते आहे, त्यांना काय भेटले तुम्ही? सामान्य कार्यकर्त्यासाठी पक्ष म्हणून कधी उभा राहणार का? उलट त्याच्यावर लाचारी अशा प्रकारची वेळ यावी हे अतिशय चुकीचं आहे. आणि मला वाटते हे आमच्यासाठीच नाही तर भाजप कार्यकर्त्यासाठी मोठा घात आहे. त्यांच्यासाठी त्यांचा स्वाभिमान सगळा दुखावलेला गेलेला आहे. अजूनही भाजपच्या कार्यकर्त्याचे फोन येत आहे, बच्चूभाऊ चांगला निर्णय घ्या, आम्ही सोबत राहू.
भाऊ, तुम्ही महायुतीतून बाहेर पडण्यावर आणि उमेदवार देण्यावर ठाम आहात? राणाचा उमेदवार.
हां, आम्ही आम्ही काय करतोय तुम्हाला माहीत आहे. उमेदवार लाग वेळ आली तर उमेदवार देऊ, चांगला उमेदवार भेटला तर, नाहीतर मग चांगल्या उमेदवाराला पाठिंबा देऊ. दोन गोष्टी आहे. इथं संविधानही वाचवायचं आहे, कारण कोर्टात केस चालू असताना उमेदवारी जाहीर होणं, आणि दुसऱ्या इकडे छत्रपतीचा स्वाभिमान आम्हाला जिवंत ठेवायचा आहे. अमरावतीकर याचं निश्चितच भान ठेवणार. आणि आम्ही सगळ्या लोकांना सांगतो आहे का आता अडसूळ साहेब उमेदवारी भरणार होते, त्यांना आम्ही सगळ्यांना सांगतो आहे का आता कोण निवडून येणार याच्यापेक्षा कोणाला पाळायचं हे एकदा निश्चित झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही कामाला लागलो आहे. चांगला उमेदवार भेटला, निवडून येत असेल तर उभं करू, नाही भेटला तर सक्षम उमेदवाराला पाठिंबा देऊ.
भाऊ, मुख्यमंत्र्यांकडे तुमची बैठक झाली, काय त्या बैठकीत नेमकं ठरलं? तुम्हाला थांबवण्यासंदर्भात.
आता बैठकीचे विषय संपलेले आहे. आता मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिव्यांग मंत्रालय दिलं आणि म्हणून आमचं त्यांच्याप्रती अजूनही आमच्याजवळ आदर आहे आम त्यांच्याप्रती.
राणा जरी काही बोलला मतदारसंघात येऊन, खोकेवाला आमदार आहे, सत्तेत राहायचं, सत्तेची पुरी आम्ही पाहतोय मजा लुटाची, निधी आणायचा आणि आमच्यामुळं सत्ता आली म्हणून पुन्हा खोकेवाला म्हणून बदनामी करायचं. वास्तविक बच्चू कडून खोके घेतले असते ना तर एखाद्या पार्टीत, तुझ्यासारख्या एखाद्या पार्टीत जाऊन पुन्हा चमचेगिरी करून एका प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पक्षाचे तिकिटा पाठिंबा आम्हाला घेता आला असता. ते चमचेगिरी बच्चू कडून केली नाही आयुष्यात. पैसा आमच्यासाठी महत्त्वाचा नव्हता. आजही आम्ही शिंदेसाहेबाचे आभार का मानतोय का ते दिव्यांग मंत्रालय दिलं, जे आंदोलन पंधरा वर्ष आम्ही चालवलं आणि ज्याच्यासाठी चालवलं ते एका जाण्यानं जर आमचं मंत्रालय निर्माण होत असेल तर ते आम्ही स्वीकारलं आहे. पण त्यालाही बदनाम करण्याचं काम राणानं केलेलं आहे. आणि म्हणतो सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यात आहे. आणि एकंदरीत या अमरावती जिल्ह्याची होणारी व्यवस्था, इथं संत्र्याचे भाव पडले, लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा आवाज उठवला गेला नाही, सोयाबीन असेल, कापूस असेल, या सगळ्या याचाला पतन होत असताना फिनले मिलचे भोंगे बंद झाले, रेल्वे चालले नाही, विमान उडलं नाही, कुठलंही एक चांगलं काम या जिल्ह्यात झालेलं नाही सत्ता असतानासुद्धा. तर या सगळ्याचा स्वाभिमान टिकवण्यासाठी पुन्हा अमरावतीकर अभिमानानं ह्या गोष्टी सगळ्या डोक्यात घेईल आणि नवनीत राणाला पाळण्याची शपथ घेईल, त्यासाठी आम्ही कामाला लागू.
हो, नवनीत राणा यांनी असं आवाहन केलं की महायुतीतील जे घटक पक्ष आहेत, तुम्ही असाल किंवा साहेब असेल, मी त्यांना हात जोडून विनंती करते की व त्यांनी आता मोदीजींना चारसो पार करण्यासाठी आणि मला आशीर्वाद द्यावा असं त्यांनी काल सांगितलं.
मला वाटते मी त्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो का मोदीजींना अबकी बार चारसो के पार म्हटलं आहे, त्याच्यानं तीनशेच पाहिजे. मोदीजीचं सरकार याले, त्यांना एक अमरावतीची सीट गेली तरी चालेल ना, स्वाभिमान टिकून ठेवा, दाखवा अमरावतीकर आम्ही अमरावतीकर आहे म्हणून. हा पंजाबराव देशमुखांचा जिल्हा आहे, गाडगेबाबाचा आहे, तुकडोजी महाराजांचा जिल्हा आहे. हा अभिमान बाळगून अमरावतीकर समोर समोर आले पाहिजे. जिथं लोकशाहीचं पतन रोज केलं जातं ज्या उमेदवाराकडून, त्या उमेदवाराला आता घालवलं पाहिजे. ही खऱ्या अर्थानं अमरावतीकरांनी स्वीकारावं. भाजपच्या चाहत्यांनी पण आता चारशेच्या वर जर सीटा जात असेल तर एक सीट जाऊ द्या ना. कार्यकर्त्यांनी सुद्धा मला वाटतं या भूमिका घेतल्या पाहिजे.
मी एवढंच आपल्याला म्हणू शकते की माझ्यापेक्षा ते सगळे अ, अनुभवी आहे, खूप जास्त सिनियर आहे. मी सगळ्यांना पहिलेही अ, कालपासनं विनंती करत आहे की अमरावतीच्या विकासासाठी आणि मोदीजींचे हात अजून मजबूत करण्यासाठी आणि अमरावतीच्या विकासासाठी सगळ्यांची गरज आहे, तर सगळ्यांनी एकत्रित येऊन, मी अमरावतीची सूनही आहे, सुनीला डोक्यावर आशीर्वादचा हात ठेवून अमरावतीचा विकास सगळ्यांनी मिळून आपण करून घ्या, एवढीच विनंती केली. आणि मेलघाट माझा माहेरसारखा आहे आणि अमरावतीचे पाच मतदारसंघ जे विधानसभा आहे ते मी पूर्ण सासरवाडी म्हणते, पण मेलघाट हा माझा माहेर आहे आणि माहेरला माहेरचे लोक आहे, सासरवाडीचे लोक आहे आणि ते सिनियर लीडर आहे. त्यांनी सगळ्यांनी मोठं मन करून येऊन सोबत उभे राहून मोदीजींचे हात आपण सगळ्यांनी मजबूत केले पाहिजे.
पण बच्चू कडू उघड नाराजी व्यक्त करतात, त्यांना काय झटके
गेल्या अनेक दिवसापासून जे म्हणतात की जी वागणूक दिलेली आहे ती चुकीच्या पद्धतीने दिलेली आहे.
वागणूक तुमच्याकडून म्हणजे त्यांचे दोन आमदार असताना तुम्ही विचारणात घेतलं नाही, कुठली गोष्ट सांगितली नाही महायुतीत.
दादा, ते माझं काम नाही आहे. मला असं वाटते ज्या पक्षासोबत महायुतीमध्ये ते आहे आणि ज्या पक्षासोबत ते बसलेले आहे त्या पक्षाचे जे मोठे नेते आहे त्यांच्यासोबत त्यांचं बोलणं झालं पाहिजे. माझ्याशी त्यांच्याशी काहीच घेणं देणं नाही आहे. भाजपला मी समर्थन केलं होतं. भाजपसोबत महायुतीमध्ये रवीजी दोन हजार चौदापासनं होते. वेळ खराब असताना सुद्धा आम्ही इथून दुसऱ्या ठिकाणी पळून नाही गेलो आणि त्या वेळेमध्ये सुद्धा तेहतीस महिने सरकारमध्ये ऑपोजिशनमध्ये ॲज ए आमदार हे राज्यामध्ये देवेंद्रजींसोबत होते. संघर्ष केला, मैदानात आम्ही उभे राहिलो, पण मैदान सोडून दुसऱ्यांचे सोबत जाऊन बसलो नाही. तर मला वाटतं की आम्हाला या गोष्टींमध्ये नाही टाकलं तरी बेटर आहे. आणि मी सगळ्यांना फक्त विनंती करू शकते की ॲज ए सगळ्यात कमी वयाची second time as a one of the youngest member of पार्लमेंटसाठी एवढी मोठी जबाबदारी मोदीजींनी आमच्यावर आपले अमरावतीकरांवर दिली आहे, तर त्यांनी नक्की अमरावतीच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्रित यावं.
तुम्ही आताच म्हणालात की ज्या पद्धतीने पक्ष बदलले ते सपोर्ट केला होता, त्यांनी तेही अपक्ष होते आणि त्यांनी पहिलं महाविकास आघाडीमध्ये होते जेव्हा शिंदे साहेब होते आणि शिंदे साहेबांवर ते आता येऊन महायुतीमध्ये, पण त्यांनी आता थेट इशारा देतात की पुन्हा महायुतीतून बाहेर पडेल जर अशा पद्धतीने तिकीट दिले तर.
मला मी त्याच्यावर काहीच बोलणार नाही आहे. माझा एकच काम आहे की माझ्या जिल्ह्याचा विकास, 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 याच्या इलावा माझ्या डोक्यात काहीच नाही. मोदीजींना अबकी बार चारसो पार आणि चारसो पारमध्ये एक मेरी अमरावती हेच माझं लक्ष आणि ते लक्ष घेऊन सगळ्यांना नम्रपणे विनंती करते की सिनियर लोक आहे, सगळ्यांनी अमरावतीच्या विकासासाठी सोबत येऊन आपण अमरावतीचा विकास घडवून घ्या, एवढीच विनंती करू शकते.
आता तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, तुम्ही आता जाऊन पुन्हा बच्चू कडू या अडसूळ यांना भेटणार आहात का?
दादा, माझे नेते ज्यांना मी नेते मानते त्यांच्याकडे आली मी आशीर्वाद घेण्यासाठी आणि इथून मी दिल्ली जाणार आहे, अमित शहाजींना भेटणार आहे, त्यांचा आशीर्वाद घेणार आहे, नड्डा साहेबांना भेटणार आहे, त्यांच्यासुद्धा आशीर्वाद घेणार आहे. तर माझ्या नेत्यांनी जे निर्णय माझ्यासाठी घेतला मी त्यांचा आशीर्वाद नक्की घेईन.
पण ते ते देखील त्या ठिकाणी आमदार आहात म्हणून जर सोबत येण्यासाठी पुन्हा एकदा तुम्ही त्यांची भेट घेणार आहात का या सगळ्या संदर्भात?
तुमच्या माध्यमातून विनंती करते ना.
मी तुमच्या माध्यमातून, तुमचं सगळ्यात मोठं माध्यम आहे आणि याच्या माध्यमातून मी माझी विनंतीसुद्धा करत आहे आणि लहान म्हणून, सून म्हणून तरी मी हात जोडून विनंती केली की आपण सगळे सिनियर आहे, माझ्यासोबत मला आशीर्वाद द्या आणि अमरावतीचा विकास आपण सगळे मिळून करू, एवढीच विनंती आहे.